45 के पार को को निकालना है है और मोदी जी जी साथ देना के सीट पैतालिस केरू केलेलं आहे आणि है पैकी पंचेचाळीस उलच जागा आहे हे टार्गेट आम्ही ठेवलं आहे महायुतीने शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदा गट आणि बाकी आमचे जे आर पी आय मित्र पक्ष जे आहेत हे सर्व मित्र पक्ष मिळून आम्ही माहिती निवडणुका लढवणार पंचेचाळीस प्लस जागा योजना आणि महाराष्ट्राची या ठिकाणी आम्ही घेणार त्यामुळे आता जागा वाटपाचा अजून काही चर्चा झालेली नाही आता चर्चा होईल आणि यांचा मुख्य उद्देश जो आहे पुन्हा या देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी महाराष्ट्राचा शियाचा वाटा असला पाहिजे हे टार्गेट घेऊन आम्ही काम करतोय त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये आम्ही जे काम केलेलं आहे जे प्रकल्प बंद पडले होते बंद पाडले होते ते आम्ही त्याला चालना देतोय ते पुढे नेतोय आज बारा तारखेला देखील एक गेम चेंजर प्रकल्प जो आहे मा मुंबईतला एम टी त्याचं उद्घाटन आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे एका धरणाचं उद्घाटन होतं आहे टनेलचं उद्घाटन होतं आहे आणि यापूर्वी देखील हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालं त्याचा शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन होईल मेट्रोचे उद्घाटन होत आहे त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर राज्य सरकारने केलेले कामं आणि केंद्र सरकारने आम्हाला केलेली मदत दिलेलं पाठबळ याच्या जोरावर जो विकास या राज्याचा आम्ही केला आहे आज राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये उद्योग क्षेत्रामध्ये देशामध्ये नंबर एकचं राज्य आहे पीचा सहभाग राज्याचा सगळ्यात मोठं आहे आणि त्यामुळे राज्य प्रगतीपथाकडे चाललेलं आहे आणि तेच आम्ही कामं हो देऊन लोकां शासन आपलेदारी आज लोकाभिमुख का, कार्यक्रम दोन कोटीपेक्षा जास्त त्याचा बेनिफिट झाला आहे त्यामुळे आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही तर ही सर्व जी कामं आहेत ही कामं लोकांसमोर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये एक मोठा चमत्कार होणार आहे आणि नक्की मोदीजींना मोठी साथ देणार हा चमत्कार सर ते तुम्ही सगळे कंबाच्या चिन्हावर लढले तर होणार आहे अशी टीका विरोधकांकडनं होते अरे असं ते विरोधकांकडे काय कामधंदा आहे विरोधकांनी काय केलंय महाराष्ट्रासाठी के? आज सगळे प्रकल्प अडीच वर्षात बंद करून ठेवले होते सगळे म्हणजे विकास विरोधी निर्णय घेतले आणि आज आम्ही जे काम करतोय त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि नको नको ते आरोप ते करताय आरोपांमध्ये आम्ही बिलकुल लक्ष देत नाही आम्ही मिशन फोर्टी एट संकल्प हा घेऊन महायुती या निवडणुका मजबूतीने लढवणार आणि मजबूतीने विरोधी पक्ष आहे कुठे धनुष्यबाणावर आणि विरोधी पक्ष आहे कुठे भारतीय जनता पक्ष त्यांच्या चिन्हावर निवडणुका लढणार आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी त्यांच्या चिन्हावर निवडणूक पण महायुती मजबूतीने निवडणूक लढवणार कोण उमेदवार कुठे आहे यापेक्षा महाराष्ट्रातून किती जागा टार्गेट जिंकायच्या आणि त्याचबरोबर पुढच्या बैठका जिल्हा पातळीवरच्या तालुका पातळीवरच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्या तिन्ही पक्षाच्या आणि मित्र पक्षांच्या त्याही होणार आहेत घटक पक्ष कालच्या बैठकीमध्ये घटक पक्ष काही नाराज आहे नाराज नाही सर्व आमच्या आहेत आमच्या सोबत आहेत अरे हे फक्त विरोधी पक्षाची सगळ्या संभ्रम पसरवण्याचा एक त्यांचा एक जो काही भंडा आहे त्याच्यामध्ये ते कामयाब होणार नाही आणि पुढच्या बोटी पण जाईल आ, शासन स्तरावर बैठक सुरू आहे पहिलं ते जे कर्मचारी आहेत त्यांचं काय करायचं आणि महाविरोधाच्या बाबतीमध्ये जे काय आहे आपल्या शासनाच्या माध्यमात वाट कुठल्याही कर्मचाऱ्यांवर अन्याय न करता आपण सध्या